बापा बापा काय होय हे मनीषा, हे होय काय हळद नेऊन दे ना. हा हळद नेऊन देणं ना वापसच तर येणं होतं. हा केवढी लढली बाई ते पोरगी, लढू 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 थकली तर झोपून गेली. हा आम्ही केवढं घाबरलो, किती घाबरलो आम्ही. हा हो ना बापा मनीषा, हा तो माय किती घाबरली बापा. हा देवापाशी धावत गेली, नवस करू का काय करू काय नाही काय नाही, हा काय करू काय नाही. आम्ही गेलो तिच्या बरोबर धावत मग देवळामध्ये देवापाशी. हा काय होय बापा, फोनही चालू नाही एकाचाही. हो ना, एकटे 7-6 जणांचा फोन कसा काय बंद झाला व? हा एकाचा तर फोन चालू राहता, फोन लावतो तो सारेले फोन लावून पाहतो, फोनही लागत नाही. हा अंधार अंधार किट पडून गेला, अजून पत्ता नाही तुमचा. तिकडे फोन लावला डॉलीच्या घरी, हा तिथूनही म्हणजे 4 वाजताच गेले. हा 4 वाजता गेले.
हो ना, 4 वाजता निघाले तुम्ही, एवढा उशीर कसा काय लागला? हा मनीषाबाई, एवढा उशीर कसा काय लागला?
ऐका तर माझं तर ऐका, माझं ऐका ना, तुम्हीच बोलता तुम्हीच बोलता, माझं तर ऐकून घ्या. काय ऐक म्हणतो व? हा हिंडत राहिले असताना बाजारात, हे घे ते घे, इकडे धाव तिकडे धाव, हे चांगलं दिसते का ते चांगलं दिसते काय नाही? आई आम्ही कशाला हिंडू बाजारात, काही घ्यायचं होतच नाही ना आम्हाला. तू बांगड्या सांगितल्या होत्या, बांगड्या घेतल्या आणि बस निघालो आम्ही. कशाला बाजारात हिंडू आम्ही, नाही हिंडलो आम्ही बाजारात वगैरे. मग एवढा उशीर कसा काय झाला हो बापा, बाजारात नाही येऊन येतो. लगन घर आहे, हळद लागली, हळद घेऊन गेल्या, हळदीचं जेवण आहे, हे आहे ते आहे, आणि तुम्हाला फिकर कशी नाही हो मनीषा? आता 6-6 जणी, तुझी मामी बी तर होती ना, मामी नाही नाही फिकर का जराशी? बाई मामी कसे कशाला काय फिकर करणार आहे मामी? हा मामीची तर फाटून गेली होती, किती घाबरली मी, किती घाबरले मी, भीती खूप वाटायची मला बाई. बापा काय फाटली होती बापा, चांगली क्वालिटीची घ्यावं लागते मग फाटत नाही. बाई ईश कशा बोलतात एवढ्या मोठे असून तरी पण. <laughs> काकू तसं काही नाही, म्हणजे आम्ही लवकरच निघालो तिथून, वहिनीच्या घरून आम्ही निघालो 4 वाजता तिथून निघालो. नंतर मी एका स्टेशनरी मधून मी बांगड्या घेतल्या दोघी मायले की पिंकीसाठी आणि काकूसाठी, आणि तिथून लगेचच निघालो. तर अर्ध्या रस्त्यामध्ये आलो ना आम्ही काकू, शांता काकू, अर्ध्या रस्त्यामध्ये आई अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो ना आम्ही. हा अर्ध्यापर्यंत पूर्ण आलो, इकडे येतपर्यंत फक्त 10 किलोमीटर उरलं होतं. 10 किलोमीटर साठी आमची गाडी बंद पडली दादाची. काय सांगता हो मनीषा, गाडी बंद पडली होती? काय झालं होतं बाबा? हा कशी काय मग सुधरली कशी काय बाबा, चालू कशी काय केली? सांगते ना काकू, सांगते ना. मग गाडी गरम झाली होती, इंजिन गरम झालं होतं गाडीचं, गाडीला लागणार होतं पाणी, आमच्या गाडीत होतं नाही पाणी. तर मग दादा इकडे, धनंजय दादा इकडे गेले तिकडे गेले, दूरून दूर गेले आणि तिकडून त्यांना पाणी मिळालं. त्यांनी पाणी आणलं, लगेच टाकलं. अजून अर्धा घंटा अर्धा तास आम्ही वाट बघितली आणि नंतर मग दादाने स्टार्ट करून बघितली. 2 वेळा दादाने स्टार्ट करून बघितली तर एक वेळा तर झालीच नाही. मग अजून पाणी टाकलं, अजून अर्धा तास थांबलो आणि मग नंतर दादाने स्टार्ट केली तर झाली बुवा गाडी स्टार्ट झाली. बस आम्ही बसलो ना निघालो. माय बाई मग असं झालं होतं काय व, गाडी नाही कमला, काय झालं असं बाई काय नाही. मग मोबाईल काऊन वा, मोबाईल काऊन स्विच ऑफ होते सर याचे?
आता असं झालं आहे, इकडूनच मोबाईल घरून इथूनच घरूनच नाही झाला होता, मोबाईलला चार्जिंगच नव्हती आणि कोणाच्याच मोबाईलला चार्जिंग नव्हती. मग तिथे गेलो, मग आम्ही अंदर, आम्ही आत गेलो, मग दादा इकडे गाडीत एकटे बसले, ते मोबाईल पाहू पाहू त्यांनी चार्जिंग खतम करून टाकली. आणि मग नंतर आमच्या मोबाईलला तर होतीच नाही चार्जिंग, सगळे आम्ही तर इथंच होतो. हा मग कोणाच्या मोबाईलला चार्जिंग राहणार, स्विच ऑफ होऊन गेला मोबाईल सर्वांचा, मग काय करता?
हा बंद करा ते पोथी पुराण आता बंद करा. आता आता पटकन जेवण करा आणि पटकन झोपा. हो उद्या सकाळीच उठायचा, ते आपल्या नानोरा करायचा आणि बस. काय जवळ बापू पटकन निघायचं म्हणता ना तुम्ही? अरे हो कमला, आता कोणाकोणाचे बाकी आहे जेवण, जेवण करा पटपट आणि पटपट झोपा. मग सकाळी 5 वाजता उठ जा, 4 वाजता 5 वाजता उठ जा सगळे. हा आणि पटकन आपलं वरात घेऊन आपल्याला 9 वाजता निघणार आहे उद्या. 9 वाजता वरात घेऊन निघणार काय? आणि शांताबाई तुम्ही 9 वाजता वरात काढता सगळे, म्हणजे गावातले लोक सगळे आपल्या सडकावर आले पाहिजे गाडी जवळ. आपली गाडी 8:30 वाजता येणार आहे. घ्या पटपट, चला झोपा, जेवण खावणं करून बाकी असन तर.
हा बरं कमला, चल मग आम्ही बी जातो, झोपतो आम्ही बी आता. हा येतो मग उद्या सकाळीच ना. हो चाल मग कमला, कोणाचे जेवण गिवणं बाकी आहे तर देऊन दे, मग सकाळी येतोच आम्ही मग. अमाय आता इथंच झोपा ना हो शांताबाई, इंदिरा इथंच झोपा ना आता, काय घरी जाता आता? नाही हो कमला जागा नाही होणार ना, त्या घर पाहुणे आहे, मग आम्ही त्याच्यात जागा नाही होणार. तुम्ही झोपा ना घरी, आम्ही इथंच कोसावर चाललो का आम्ही, येतोच ना सकाळीच उठतोच ना, सकाळीच उठून त्या घरीच येतो पहिले नानोरा करून, मग मी ते वरात काढतो मग मी बरोबर. हा ठीक आहे ठीक आहे मग ठीक आहे. ए गोल्या,
काय बोयाई काय म्हणतं, भेलो ना मी.
इच्छा इथंच भेव लागते काय रे भेकाड्या, कायच्यासाठी भेला? मी आवाज दिला त्यालाच भेला काय काहीतरी.
नाही आवाज दिला त्याला नाही, असं भेव लागलं का बघ काय झालं, काय केलं मी? अय गोल्या करून आवाज दिला तू म्हणून भेलो. बोल काय म्हणतं, चांगले प्रेमानं आवाज देत जाय कधी कधी. नुसतं अय गोल्या अय गोल्या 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 अशी नको करत जाऊ. कधीतरी गोलेश असं प्रेमाने आवाज देत जाय, कधी बेटा असं तरी म्हणत जाय.
बरं ठीक आहे, तू ऐकतं काय तू प्रेमाचा आवाज, तू तसाच आवाज द्या लागते. बरं ऐक,
बोल.
आता लग्नाला चालतं ना?
हो काऊन?
तर हे पाय आपल्याच धुंदीत राहायचो नको. माय जर लक्ष नाही राहिलं तर तू लक्ष देतो गौरीवर, आराध्यावर थोडस तरी लक्ष देजो. त्या जेवाले बसले नाही बसली, तिले काय पाहिजे आणून देणं, हा आराध्याले पाणी पाहिजे का तिले पाणी आणून देणं, हा एकांता इकडे आहे काय?
आहे आता तू आहे, गौरी आहे, काऊन ते का लहान आहे का गौरी, तिला नाही समजत काय?
हो तर तिले समजते तिले, पण थोडस लक्ष आपणही द्यावं लागते ना. हा जेवाले बसली आणि आराध्यानं पाणी मागितलं, ताट सोडून अजून पाणी आणायला जाईन का ती? म्हणून म्हणतो थोडस लक्ष ठेव. लेकरा बायकावर लक्ष ठेवा लागते जरा, एकदम आपल्या धुनीत नाही राहावं लागत. हा माय लक्ष नाही राहिलं तईची गोष्ट म्हणतो, माय मी राहिली तर मग ठीक आहे. हा जर मी कामात राहिली दुसऱ्या कोणत्या म्हणून म्हणतो, तवा म्हणतो तुला.
आता ठीक आहे बाबा, बाबा तुम्ही नाही येत का लग्नाले? आता मी पाहतो.
काय पाहता हो तुम्ही, चाला ना तुम्ही बी.
मग वावर बैल मोकळे सोडून देऊ का, राहू देऊ का तसेच?
तर काय लग्नाले काय तिथं 4-5 दिवस लागते काय? आ बैल लाभन बांधून द्या, चारा टाकून द्या, पाणी पाजून द्या आणि लग्न लागलं काही पहिली पहिली वर पहिल्या पंक्तीत जेवून घ्यायचं, वरात निघाली का पहिल्याच गाडीत येऊन जायचं, डायरेक्ट आपल्या वावरात व्हायचं बैलापाशी. हा
हो हिची बहीण तसं होते.
असं जरासं लॉजिक लावा लागते. हा इतकी वहीन ते वहीन केल्यानं होते का? आता हे आखरीचं शेवटचं लग्न होय सरपंच भाऊच्या इच्छा, मग काय लग्न आहे त्याच्या घरी?
बरं बुवा ठीक आहे, येतो मी बी येतो. बरं आई मग मी पाहतो तिकडे. हा ये तू गौरी, या तुम्ही. गाडी आल्या का, गाडी आल्या का, बसा गाड्यामध्ये, चला पटापट.
हो हो हो. गौरी हे पाय, तुझी झाली का तयारी? आणि आराध्या उठली ते तिची तयारी करून दे ना, उठव ना तिले. 9 वाजता निघा लागते नाही? हो तर 9 वाजता उठवशील का तिले? मग अंग पाय धुवा तर तिथं तिथं मग घरानं लागन ना मग तिचं, हे दे ते दे म्हणून पहिले उठून ठेवून दे तिले, तयार करून ठेवून दे, मग अजून झोपली तर चालते. तू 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 तर झाली वाटते तयार नाही? होय मी घातली साडी गिरी, मी झाली तयार, फक्त आता आराध्याचं राहिलं फक्त. आणि तुम्ही नाश्ता करून घ्या ना. एवढ्या सकाळीच काय हो मला धकत नाही, तुझ्या बाबाले दे, मी चालली आता तिथं कमलाच्या घरी, नानोरा करन तिथं, तिथं चालली मी. आणि तू तिले उठव, आराध्याले उठव, तिले तयार कर. आणि गाड्या आल्या का आपली गाडीत चांगल्यानं बसून जाजो. कोणत्याही गाडीत चांगल्यानं बसून जाजो. हं वाट नको पाहिजे कोणाची. होय मी तुमच्याच सोबत बसन मग. बरं ठीक आहे, आपण दोघे बसू. आता आराध्याले उठव पहिले आणि यायले त्या बाबाले नाश्ता देऊन दे. होय.
तू तू कुठे चालली?
मी पाहतो ना कमलाच्या घरी जातो ना मी, तिथं नायनोरा की बाकी आहे ना करायचा, तो नायनोरा झाला का मग अजून हे सरपंच भाऊन मलेच म्हटलं ना तुम्ही पटपट तयार करता म्हणे सगळं इले म्हणे. हो गाड्या येवाच्या पहिले 8:30 वाजता गाड्या येते म्हणे, तर 9 वाजता निघायचं आहे म्हणे, तर तुम्ही मावर दिली ना बापा जिम्मेदारी, तर मी एक एक आवाज मारतो ना सर इले, व्हावं तयार फटाफट करावं फटाफट तयारी करून म्हणून चालली मी. या तुम्ही बी नाश्ता करून, नाही तर मग पटकन बैल बांधायला चालली जा वावरात नाश्ता करून.
हो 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 मी तसाच करतो, मी नाश्ता करतो आणि वावरात बैल घेऊन जातो आणि चारा गिरा लाबून घेऊन बांधून देतो आणि बातकन घरी येऊन जातो.
हो या मग पटकन तुम्ही घरी. हो
बाई तो गेली काय? बाई गौरी थोडस देतो बेटा. ओम गणपतये नमः, ओम गणपतये नमः.
घे घे गंगा, उरक्त घे उरक्त घे. काय नाही हळदच मसकत काय रातच्यान लावली ना तर जास्त नको मसकू. घे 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 पटापट टाक पाणी पटापट तिघाच्या अंगावर. थांब ना वय इंदिरा, आता रातच्यानं पोराला लावली फक्त, माय बापाला लावली काय? आता लावू दे ना, तर शेवटचं होय यायचं, मग काही काय हळद लावायला भेटन काय? लावू दे पुऱ्या अंगाला देतो मस्कून मस्त. हा घे घे घे, उरका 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 पटापट उरका, थंडी आहे थंडी आहे थंडी आहे बापा.
हा आरामानं आरामानं, काही नाही होत. घ्या घ्या बेटा, समोर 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 समोर. ओम गणपतये नमः,
अमाय झाला का सुरू नानोरा? अर्ध्या पडद्या बाया तिथंच आल्या. झालं का सराईचं? केलं का सराईनं? हो करते ना, सुरू आहे ना आता, लागले ना लाईनीत आता. आणि तू तू कुठे गेलते बाबा? बापा बापा, तू तर साजरी तयारीच करून आली. मग काय तर, मग काय करतो तर मग 10 वेळा काय तयारीच करायला जाऊ का? आता नाही जात मी घरी, आता झालं आता माया.
ओम गणपतये नमः.
आओ आओ गंगा गंगा बाबा, मले नको लावू, मले नको लावू, मा पोराले सर्दी होईल, हो मा पोराले सर्दी होईल. नाही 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 बाबा. ए थांब ना, लहानच राहिलं का तुही पोरग सर्दी वाले? ते पोरग स्वतः पाणी खेळते ना, म्या पाहिली ना. आणि हयत लावायच्या वेळेस मा पोराले ताण आहे का तुझ्या पोरग? लावू दे. हा कांता, हात हात सोड सोड सोड, नाही हात सोड, लावू दे. ओ नाही हो गंगा, गाडी थंडी लागते, हो थंडी लागते, एवढ्या थंडी आहे बापा. नाही हो बापा, नको लावू एवढ्या थंडीची बापा, मले नको लावू बापा गंगा. हे बा मी साडी घालून आली बापा लग्नाची नवी नवी, माई तयारी झाली बापा, माई तयारी नको खराब करू, मला नको लावू बापा. आवाज तुले तुले सोडतो का शांताबाई मी? थांब ना. अरे बापरे मी पळतो रे बापा, थांब ना, तुले सोडतो का मी? शांताबाई होय तू मेन कॅरेक्टर, थांब ना, तुले सोडतो का मी? अहो राहू दे बापा, राहू दे. तिनं तयारी केली, अंग पाय धुतलं हो बापा तिनं. पळवा शांताबाई, सापडू नको. ये पा, ये पा, ये पा कांता, ये पा बहिणीचा कळ कशी घेते. मग काय मी बहिणीचा कळ नाही घेऊ काय व? हा इंदिरा कशी बोलतो तू? घे ना बापा, घे ना.
अरे बा आम्ही उठाव का बसाव इथंच ठाकरत थंडीत? आम्हाला तर काही करा सांगा.
आम्हा उठा उठा, तुम्ही कमला समजत नाही का तुले? झालं ना, बालट्या बुलट्या नेऊन ठेवल्या ना, बसलेच आहे. उठा उठा, जा आंघोळा करा पटापटा गरम पाण्यानं, जा उठा ती गई जण. आई म्या म्हणलं का अजून बाकी आहे का बा? हा उठा उठा, नाही बाकी झालं सगळं, उठा जा अंग धुवाले पटापट, वा तयार करा, तयार आहे पटापट. अहो थांब शांताबाई, काय धावून राहिली बापा बायको, थांब ना शांताबाई. अहो मन नको लावू ना तू, काऊन मा मागं भिडली बापा? मी तयारी केली, मी साजरे केस विचारले, सगळं केली, काऊन मा मागं भिडले वा बापा? अहो आमच्या दोघ्या बहिणीचाच काच काढतो का वा? बाई शांताबाई लावून घे जराशी, दोन बोटं लाव म्हणा, कायले धावतो पडशीन गिरशीन बुदुक कोण <laughs> सापडली का नाही? कायले पळतो? हा कायले पळतो? हा तू किती जाडी, मी किती पतली, माझ्यापेक्षा धावतो का तू? सापडली का नाही? आणि दोन बोटं लावून घेते तर कायले एवढी धावतो? थोडीशी थोडीशी थोडं शिकलाव, थोडं शिकलाय हो मा, म्या क्रीम म्या लाली पावडर सगळंच केलं हो गंगा. आता मला डबल तोंड धुवा लागन आणि डबल केस करा लागन बापा. हट नाही नुरा करायला आली न तू, मग कोणी सांगितलं तुला तयारी करून ये म्हणून? आम्ही आलो ना तशात. नाही मी तर अंग धुवून नाही आली. काय बोलतो तर मग आता इकून जाईन ना अंग धुईन, मला माहित होतं हे सगळं होणार राहते म्हणून. नाही नवरा काय म्हणते तयारी करून या लागते का नाही नवऱ्याला, तेवढे ना समजत का तुले, म्हणून मी त्या मागं लागली. <laughs> काय हो बापा, उठ बापा गंगा, उठ बापा, उठ बापा, उठ बापा, करू नको आता, पटकन घरी जाय आणि तयारी कर, त्यावर जिम्मेदारी आहे. हा सरपंच भावना दिली, हा ते पुरी कर. हो बापा जातो मी आता घरी, तोंड धुतो न अजून आता ए पाहून घ्या सगळे आल्या नाही इकडे, तर काय म्हणते सगळे तयार व्हा पटपट, या पटपट तिथं गाडीपाशी आपल्या सडकावर. हा
हो हो शांताबाई, तू जाय पहिले, तू तोंड धुवून ये पहिले, मग होते सारे होते तयार आपले आपले.
हो हो, चांगल्यानं तोंड धुतो हो. आणि मग फॅरन लावली लावजो. हो लावतो.
गंगा झालं असं ना आता, व्हा पटपट जाऊ दे सगळ्याले तयारी करायला. तू जा ना अंग पाय धुई ना, आता कोणाला लावतो अजून?
थांबा ना हो बेबी बाई. आ घ्या हळद, खेळूया हळद, लावूया हळद.
ओ मारी मा मारी मा, नाही हो नाही हो मारी मा, नाही नाही.
हा बंद करा मारी मा मारी मा. आणि अवसर काय घडी घडी येईन काय वा? हा खेळा ना हळदी, करा ना मजा जराशा. आता काय लग्न काय घडी घडी होणार आहे काय? हा
बस मारी मा, झालं कितीक लावतो. हा सराईले लावून राहिली तू, तुले कोण लावन? हे घे
मागून लावतं काय हो, समोरून ये ना साजरी.
हे घे, समोरून येतो का भेतो का तुले?
नाही तूच नाही भेट मला, सारे तर भेटे.
गंगा का तोंडात टाकतो का? तोंडात टाकतो का? तोंडात टाकतो का बापा? काय हो गंगा, होय बापा.
झाले काय तयार सगळे? नवरदेव की नवरदेवाला तयार केलं बाई मनीषा? झाला तयार नवरदेव केला तयार?
बाबा करत आहे, पूनम वहिनी आणि कल्याणी करत आहे त्याला तयार. बाकी सगळं झालंय.
बरं कमला, ते आरतीचं ताट गीर मनीषाच्या हाती दे ना, आरती गिरती इथून निघाच्या वेळेस कर बरोबर. चला निघा पटपट.
हो आले का गाडी आले काय?
पैसे येऊन उभ्या आहे गाड्या, गाड्या गिड्या आल्या. आता घरून निघा पटपट ना, चला आपल्या गाडीत बसा पटपट. चला आपली गाडी निघन तेव्हा आपल्या गाडीच्या मागं सगळ्या गाड्या निघन. आपणच घरी उशीर करू तर मग लोक आले म्हणून काय करतो? मी कडक सांगितलो आहे, हा जसं बोललो ना तसं जबानवर टिकलो पाहिजे. हा कडक सांगितलो आम्ही, लग्न टायमावर लागलं पाहिजे. आपणच उशीर करू तर मग माय पानसट पडन ना मी.
तुम्ही काळजी नका करू हो, झालं हो सगळं झालं, आता निघतच आहे. मनीषा जाईन जराशी काय म्हणते त्रिशाल गिशाल केलं तयार, आणि तिले गेले सगळं करणं पटपट चालणं. तू का उभीच राहते, तू झाली तयारी? हो माझी झाली तयारी आणि त्रिशाची पण झाली. त्रिशा आहे तिच्या बाबाजवळ आणि नवरदेव पण अर्धा पर्धा झाला तयार. कल्याणी आणि पूनम वहिनी करत आहे त्याला.